सर आज राजगुरुनगर सहकारी बँकेचा चौऱ्याण्णवा वर्धापन दिन आहे आपण अध्यक्ष आहात नेमकं बँकेच्या चौऱ्याण्णवा वर्धापन दिनी आज काय काय कार्यक्रम होत आहेत कसलं उद्घाटन झालं आहे जनतेला सांगा राजगुरुनगर सहकारी बँकेच्या चौऱ्याण्णव वर्धापन दिनानिमित्त सर्वप्रथम मी राजगुरुनगर सहकारी बँकेचे सभासद खातेदार हितचिंतक सर्व कर्मचारी वर्ग व संचालक मंडळ यांना मनापासून शुभेच्छा देतो खऱ्या अर्थाने राजगावनगर सहकारी बँकेची स्थापना ही एकोणीस जून एकोणीसशे एकतीस रोजी झाली म्हणजे रिझर्व्ह बँकेच्या अगोदर आपल्या बँकेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय दादासाहेब आपटे यांनी बँकेची स्थापना केली त्यावेळेस लावलेल्या छोट्याशा रोपट्याचे आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालेले आहे आणि आज चौऱ्याण्व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने राजगावनगर सहकारी बँकेसाठी एक आनंदाची पर्वणी अशी आहे की नुकतेच आपल्या नगर सहकारी बँकेला रिझर्व्ह बँकेच्या निकषानुसार फायनान्शियली साऊंड अँड वेल मॅनेजमेंट म्हणजे आर्थिक आणि सुव्यवस्थापित अशी राजगुरुनगर सहकारी बँकेला मानांकन मिळालेले आहे ह्या मानांकनानुसार राजगुरुनगर सहकारी बँकेला आज बाहेरच्या राज्या सध्या आपले जे महाराष्ट्र कार्यक्षेत्र आहे आपण बाहेरच्या राज्यामध्ये सुद्धा बँकेचा विस्तार करू शकतो ऑफसाईट एटीएम उभारू शकतो एक्सटेन्शन काउंटर आपण उभारू शकतो तसेच स्टेप बँकिंग पण आपण चालू करू शकतो इतर अजून बरेच फायदे आहेत तरी मी राजगाव नगर सहकारी बँकेच्या सर्व सभासदांना मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी जे राजगाव नगर सहकारी बँकेवर जे सुरुवातीपासून जे प्रेम दाखवलेले तसेच प्रेम इथून पुढे त्यांनी असेच अद्यावत ठेवावे अशी माझी सर्व नगर सहकारी बँकेच्या खातेदारांना विनंती तसेच ह्या निमित्ताने मला सांगण्याचा अतिशय आनंद होत आहे की आपल्या राजगुरुनगर नगर सहकारी बँकेची आज तीन हजार कोटीच्या व्यवसायाकडे वाटचाल होत आहे आणि अतिशय दिमागदार वाटचाल होत आहे आणि आज आपण राजगुरुनगर सहकारी बँकेच्या चौऱ्याण्णव वर्धापन दिनानिमित्त आज आपण राजगुरुनगर सहकारी बँकेचे नवीन ए टी एम कार्डचे आपण आज उद्घाटन केलेले आहे हे ए टी एम कार्ड डी आय पद्धतीचे आहेत म्हणजे ड्युअल इंटरफेस या पद्धतीचे आहेत याच्यामध्ये आपण कार्ड स्वॅप पण करू शकतो आणि कार्ड टॅप पण करू शकतो सध्या टॅपिंगला दोन हजारचंच लिमिट आहे परंतु राजगाव नगर सहकारी बँकेच्या खातेदाराकडे जर मोबाईल बँकिंगची सुविधा असेल तर तो तिथे जाऊन कार्ड टॅपिंगचं लिमिट वाढवू शकतो तर माझी ह्या निमित्ताने सर्व खातेदारांना सभासदांना एक विनंती आहे की नवीन कार्ड लवकरात लवकर राजगोनगर सहकारी बँकेच्या नजीकच्या शाखेतून तुम्ही घेऊन जावे व या सुविधाचा फायदा घ्यावा राजगोनगर नगर सहकारी बँकेच्या सर्व सभासद खातेदारांना वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतात की तुम्ही म्हणालात की बँकेचा शाखा विस्तार जो आहे तो वाढतोय नेमकं अजून ग्राहकांना मूळ मुद्द्याला हात घालायच विचारतोय की काय काय फायदे होणार आहेत जास्तीत जास्त आपल्याला जे आता नुकतंच एफ एस डब्ल्यू एम जे आपण आरबीआय निकषानुसार आपल्याला जे मानांकन मिळाले आहे त्यामध्ये आपण दोन शाखा ह्या वर्षामध्ये दोन शाखेंचा विस्तार करणार आहोत एफ एस डब्ल्यू एम झाल्यामुळे शाखा विस्तारासाठी जास्त बंधने आरबीआयचे राहत नाही आपण त्या विस्तार करणार आहोत तसेच मला ह्या निमित्ताने एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे की आपण इंटरनेट बँकिंगसाठी आर बी आयला नुकताच प्रस्ताव पाठवलेला आहे आणि इंटरनेट बँकिंगचा प्रस्ताव पाठवणारी ही आपली उत्तर पुणे जिल्ह्यातली पहिली नागरी सहकारी बँक आहे आणि लवकरच इंटरनेट बँकिंगचा प्रस्ताव आर बी आयकडून आपल्याला मंजूर होईल आणि त्याचा ग्राहकांना जास्तीत जास्त फायदा घेता येईल आत्तापर्यंत बँकेच्या सभासद खातेजार हितचिंतक यांनी जो बँकेवर विश्वास दाखवलेला आहे तोच तो विश्वास इथून पुढे त्यांनी बँकेवर दाखवून बँकेच्या जा ज्या जास्तीत जास्त योजना आहेत त्याचा जास्तीत जास्त कसा फायदा घेईल याचं त्यांनी अवलोकन करून जास्तीत जास्त फायदा घ्यावा पुन्हा एकदा मी चौऱ्याण्णव वर्धापन दिनानिमित्त राजगुरुनगर सहकारी बँकेचे सर्व सभासद खातेदार हितचिंतक यांना मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद